लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पावसामुळे टोमॅटो उत्पादकांना दिलासा, आवक घटल्याने भाव वाढले, पाचशे रुपयांना जाणारे कॅरेट एक हजार रुपयांवर. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे याचा परिणाम फळभाजी विक्रेत्यांना होत आहे. पावसामुळे धुळ्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक कमी झाल्यामुळे टोमॅटो उत्पादकांना याचा फायदा बघायला मिळत आहे.
मागील आठवड्यात टोमॅटोचे भाव अगदीच घटल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. मात्र तीन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे टोमॅटोची आवक कमी झाली आहे. त्यामुळे चारशे ते पाचशे रुपयांना जाणारे टोमॅटोचे कॅरेट आता एक हजार रुपयांवर येऊन पोहोचले आहे. किरकोळ बाजारात येणारे काही दिवस टोमॅटोचे भाव साठ रुपये किलो इतक्या दराने विकले जाणार आहे. त्यामुळे पुढील काही दिवस टोमॅटोचे भाव वाढतील असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला.